कॅमेरा स्विच करा.
या मित्रांनो.
कॅमेरा सुरू करा.
बघा कसा पाऊस पडतो आमच्याकडे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
डेरी गे रे पावसा तुला रे.
Camera filter highlight flash live chat पर्याय सम थेट 1 0 आता पाहत आहेत, 0 लाईक. कॅमेरा 0 कॅमेरा स्विच करा. पुढील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
या मित्रांनो पटपट.
कॅमेरा 0 आता पाहत आहेत, 1 मिनिट 0 कॅमेरा माय फिल् हाय लाईव्ह चॅट निर्माण पर्याय पॉपअप शेअर करा. शेअर करा निवडले. YouTube share WhatsApp message news feed YouTube पर्याय बटन सूचीमध्ये चॅट निर्माण पर्याय तुम्ही थेट थेट 2 मिनिटे 0 आता पाहत आहेत, 0 लाईक. 0 आता पाहत आहेत, 0 लाईक. 0 आता पाहत आहेत, 1 लाईक.
लाईक करा पटापट. बघा मस्त मस्त पाऊस पडतोय मित्रांनो.
थेट समाप्त थेट 3 1 camera mic filter लाईव्ह चॅट चॅट निर्माण कर पर्याय सम थेट 3 मिनिट 1 आता पाहत आहेत, 1 लाईक.
comment करा. <coughs> कमेंट करा बाबांनो पटपट.
मीडिया व्हॉल्यूम नियंत्रणे दिस.
100%. मीडिया स्लायडर विस्तारा साय टी थेट 3 मिनिट 2 आता पाहत आहेत 2 लाईक. कॅमेरा माय हायलाइट लाईव्ह हर्षद चॅट निर्माणकर्ता पर्याय समा थेट 3 मिनिटे 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
कमेंट करा मित्रांनो पटापट. कॅमेऱ्यात दृश्य दाखवतो मागून, थांबा.
कॅमेरा सुरू कर. कॅमेरा स्विच करा.
मस्त पहा पाऊस.
मागील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
कमेंट करा मित्रांनो पटापट.
कॅमेरा माय हाय फ्लॅश सब लाईव्ह हर्षद चॅट निर्माण कर पर्याय सब थेट 4 मिनिट 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
कमेंट करा आणि लाईव्ह करा लाईव्हला, आणि चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा.
कॅमेरा 2 आता पाहत आहेत 2 लाईक. कॅमेरा हाय फ्लॅश लाईव्ह हर्षद चॅट पर पर्याय सम थेट 4 मिनिटे 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
कमेंट करा दादांनो.
कॅमेरा माय फिल्टर हाय फ्लॅश सब लाईव्ह चॅट हर्षद चॅट पर निर्माण पर्याय चॅट हर्षद live chat flash हाय फिल्टर माय कॅमेरा 2 आता पाहत.
कमेंट करा.
कॅमेरा स्विच करा. पुढील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा.
अयो, अयो, अयो.
सक्रिय करण्यासाठी
अरे डोळे हो का? ओके ओके डोळे. कमेंट करा दादांनो. झडीच लावली रे बाबा आमच्या घरी, कशी कधी जाशील पावसाकडे.
हा झालं बरोबर, राहू दे आता. दिसतं त्याला.
मायक्रो कॅमेरा 1 5 मिनिटे 1 कॅमेरा हाय लाईव्ह हर्षद चॅट निर्माण पर्याय थेट 5 1 आता पाहत आहेत 3 लाईक.
बोर्ड बी दिसतं. काय पद्धत?
कमेंट करा मित्रांनो पटपट.
कॅमेरा सुरू करा. 1 आता पाहत आहेत 3 लाईक.
कमेंट करा मित्रांनो दादांनो पटपट.
थेट पर्याय निर हर्षद लाईव्ह हाय फिल्टर कर. कॅमेरा एक कॅमेरा सुरू करा.
अरे रे रे रे, फोन हल्ला झाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कमेंट करा दादांनो.
माय फिल्टर हाय लाईव्ह चॅट निर पर्याय थेट 6 1 आता पाहत आहेत 3 लाईक.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद आणि कमेंट करा मित्रांनो.
1 आता पाहत आहेत 4 लाईक.
<clears throat> Comment करा पटपट.
6 थेट पर्याय निर चॅट कैलाश हर्षद कैलाश रोजी व्लॉग. नमस्कार दिलीप दादा बटण.
अरे ओ कैलास दादा, धन्यवाद धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे लय आनंद झाला बस. मी दिसतो का कसा? आणि काय म्हणता मग? तुम्ही तुमच्या इथं तुमच्या एअरपोर्टवर विमान उड्डाण केलं होतं, तर तुम्ही एअरपोर्ट बंद करून टाकलं. बघा बरं. विद्याताईंच्या एअरपोर्टमधून विमान उड्डाण केलं, तसंच तुमच्या एअरपोर्टवर आणलं होतं, पण तुम्ही 15 मिनिटावरच एअरपोर्ट बंद करून टाकलं. माझी विमान सेवा स्थगित केली होती ना तुम्ही ही.
कैलाश रोजी व्लॉग. कसे आहे दादा बटण.
एकदम बरा आहोत दादा मी.
संजय टेट 1212 नियंत्रक. दिलीप दादा नमस्कार, झाला का चहा बटण.
नमस्कार नमस्कार. हो, झाला झाला, चहा झाला दाजी.
सक्रिय कर संजय टेट 1212 नियंत्रक. कैलास नमस्कार बटण.
कैलास दादा नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दाजी म्हणतात.
चॅट पर सं कैलाश कैलाश रोजी व्लॉग. काय आहात दादा बटण. सक्रिय करण्यासाठी डबल कैलाश रोजी व्लॉग.
घर आहे.
नमस्कार दिलीप दादा बटण. कैलाश रोजी व्लॉग. कैलाश संजय टेट 1212 नियंत्रक.
आणि बघा बरं.
दिलीप दादा संजय टेट 1212 नियंत्रक. कैलास कैलाश रोजी व्लॉग. नमस्कार तायडे साहेब बटण.
नमस्कार तायडे साहेब.
सक्रिय करण्यासाठी डबल चॅट पर्याय निर्माण पर्याय थेट 8 मिनिटे 24 1 आता पाहत आहेत 5 लाईक.
कैलास दादा म्हणतात. दाजी. आणि पावसाचा एन्जॉय बघितला असेल तुम्ही. तर अरे एकदम भारी होतं आणि
2 आता पाहत आहेत 5 लाईक.
तर मग म्हटलं बघा, म्हटलं दाजीच्या लाईव्ह मध्ये, ताईच्या लाईव्ह मधून गेलो होतो, मग कैलास दादाची लाईव्ह बघायला गेलतो, पण तिथं लाईव्ह चालू नव्हती आणि लाईव्ह बंद झाली होती नेमकंच 15 मिनिटापूर्वी, म्हणजे 3-3:30च्या आसपासची गोष्ट असेल.
कॅमेरा सुरू 2 थेट पर्याय कैलाश रोजी व्लॉग. चहा नाश्ता झाला का तायडे साहेब बटन.
चहा नाश्ता झाला का तायडे साहेब?
सूचीमध्ये आहे 8 आयटम.
दाजी, चहा नाश्ता झाला का कैलास दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी कैलाश रोजी व्लॉग. नमस्कार तायडे साहेब बटन. कैला चॅट पर्याय समा थेट 9 मिनिट 1 आता पाहत कॅमेरा सुरू करा.
आणि सर्वांनी सपोर्ट करा, चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
माय फील्ड हाय कैलाश रोजी व्लॉग. काय आहात दादा? बटन सूच कैलाश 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 संजेटेड 1212 नियंत्रक. दिलीप दादा नमस्कार. संजय कैलाश रोजी व्लॉग. चहा नाश्ता झाला? चॅट पर्याय कैलाश रोजी व्लॉग. नमस्कार तायडे साहेब. चॅट पर्याय.
आणि
समा थेट 9 मिनिट 2 आता पाहत आहेत 5 लाईक.
<coughs> तर सर्वांनी लाईक करा. <coughs>
एक आता पाहत आहेत 5 लाईक.
तर या सर्वांनी पटापट लाईव्ह मध्ये. नंतर काय म्हणता कैलास दादा मग आपले लाईव्ह आणि व्हिडिओ पण खूप छान असतात बरं का दाजीचे सर्वांचे.
कॅमेरा एक आता पाहत आहेत 5 लाईक. थेट पर्याय कैलाश रोजी व्लॉग.
कमेंट करा पटपट.
दिलीप दादा तुम्हाला कसे माहीत पडतो समज दाखवणार मला? बटन सूचीमध्ये आहे 9 आयटम.
<chuckles> ते टॉकबॅकच्या वेळेस येतं.
करण्यासाठी डबल संजेटेड 1212 नियंत्रक. काय झालं दादा? बटन.
खोकलाचं ना.
कैलाश रोजी व्लॉग. हो दादा. बटन.
आणि नोटिफिकेशन पण पडतंय पाहिजे टॉकबॅकचा आवाज येत असं.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुमच्या मोबाईलला पण आहे तशी सिस्टीम, पण तुम्ही करू नका तस प्रयत्न. <clears throat> हा, ज्याच्याकडे रेडमीचा मोबाईल असेल ना, ते शॉर्टकट कीज ना करू शकते, कारण की लहान लहान मुलं खटपट करतात ना, मग तर डबल टच कोणालाच केले जात नाही तो.
निर्माणकर्ता टू चॅट शाला शिगवण. संजय दादा. बटन सूचीमध्ये शाला शिगवण.
संजय दादा, शैलाताई नमस्कार, स्वागत आहे.
लाईक डन दादा.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद शैलाताई.
बटन. कैलाश रोजी व्लॉग. हो दादा. बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि बघा कैलास दादा, आपण लय भारी व्हिडिओ बनवतात आणि लाईव्ह पण खूप छान असते.
शाला शाला संजेटेड 1212 नियंत्रक. कस सांगा दादा? बटन.
तर ते तिथे आहे ना, वॉल्यूम कमी अप डाऊन करायचं नसते ते मोठं बटन कमी जादा करायचं, ते एकदाच दाबून धरायचं, तिथं टॉकबॅक ऑन होऊन जातो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुमचा मोबाईल कोणता आहे? <clears throat> पण नका, पण कसं पुन्हा परेशानी नाही झाली पाहिजे की दादानं असं सांगितलं तसं सांगितलं म्हणून.
कैलाश रोजी व्लॉग. शैल्या ताई नमस्कार. बटन.
शैलाताई नमस्कार कैलास दादा म्हणतात.
संजेटेड 1212 नियंत्रक. शैलाताई नमस्कार. बटन.
शैलाताई नमस्कार दाजी म्हणतात.
चॅट पर्याय पर्याय थेट दोन आता पाहत आहेत 6 लाईक.
दाजी म्हणतात. आणि मला खरंच आनंद झाला आज कैलास दादा पण आले लाईव्ह मध्ये. मी
एक आता पाहत आहेत 6 लाईक.
विचार करतच होतो आणि काल मी आणि दाजी लाईव्ह मध्येच होतो, आम्ही जॉईंट मध्ये दोघ जण. आणि कैलास दादा आले असते ते किती खुश झाला असतो म्हटलं दाजीला म्हटलं तो मी.
कॅमेरा माय कॅमे एक बा थेट पर्याय चॅट संजेटेड 1212 नियंत्रक वन प्लस नॉर्ड आहे. बटन.
Okay okay.
संजेटेड 1212 नियंत्रक शैलाताई नमस्कार. चॅट पर्याय सम थेट 12 मिनिटे 0 आता पाहत आहेत 6 लाईक.
आणि बघा सर्वांनी माझं चॅनल. मुक्ती अम्मा. लांबचं ऐकू येतं. पाऊस दादा, तुम्ही तर कॅमेऱ्यावर येऊ राहिले. Thank you.
Camera 0 आता पाहत आहेत 6 लाईक.
या मित्रांनो पटपट.
12 मिनिटे 58 0 आता पाहत आहेत 6 लाईक. कॅमेरा माय फीड हाय शाला शिगवण लाईक डन शाल संजय कॅला संजेटेड 1200 संज कैलाश रोजी व्लॉग शैल्या ताई नमस् चॅट पर्याय पर्याय थेट 13 0 आता पाहत आहेत 6 लाईक.
या मित्रांनो पटपट.
13 मिनिटे 0 आता पाहत आहेत 6 लाईक. ते थेट पर्याय संजेटेड 1212 नियंत्रक वन प्लस नॉर्ड आहे. बटन सूचीमध्ये आहे.
वन प्लस नॉर्ड आहे.
चॅट पर्याय थेट 13 मिनिटे 1 आता पाहत आहेत 6 लाईक.
कमेंट करा मित्रांनो <clears throat> आणि लाईक करा लाईव्हला. 6 लोकांची कमेंट लाईव्ह आली, लाईक आली.
थेट पर्याय संजेटेड 1212 नियंत्रक वन प्लस नॉर्ड आहे. चॅट पर्याय थेट 1 आता पाहत आहेत 6 लाईक.
तर काय म्हणता मित्रांनो, मग कमेंट करत राहा.
3 आता पाहत आहेत 6 लाईक.
पटपट या सर्वांनी लाईक करत राहा.
कॅमेरा 3 थेट पर्याय संजेटेड 1212 नियंत्रक हो द्या गाणं चाहूंगा तुझे बटन सूचीमध्ये आहे.
उद्या तो उद्या दादाला उद्याला असतं दादी, पण खोकला मला दम नाही देऊ ना.
18 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन संजेटेड 1212 नियंत्रक वन प्लस नॉर्ड आहे.
आणि ते खोकला आहे ना मला.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
वन प्लस not हा रेडमीचा हा आहे ना, आहे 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 त्याला पण सिस्टीम.
निर्मा पर्याय सम थेट 15 मिनिटे 3 आता पाहत आहेत 6 लाईक.
चाहूंगा मैं तुझे सांझ सवेरे, फिर भी कभी अब नाम सवेरे, आवाज मैं न दूंगा, आवाज मैं न दूंगा.
<clears throat> वरच्या आवाजात हे केलं असतं बरं का मी, पण ते खोकला असा त्रास देतो.
पण थेट पर्याय चॅट संजेटेड 1212 नियंत्रक. ठीक आहे दादा, राहू द्या. बटन.
हो.
चॅट पर्याय.
आणि
संदीप सोनटक्के. दिलीप दादा नमस्कार.
नमस्कार संदीप दादा, नमस्कार.
बटन सूचीमध्ये चॅट निर्माणकर्ता टू पर्याय थेट 15 2 आता पाहत आहेत 6 लाईक.
स्वागत आहे आपलं लाईव्ह मध्ये. आणि माझे का आता उद्या साल म्हणजे 5:30ला लाईव्ह की घेता येते की नाही काय माहीत. अरुणदादाच्या पण मीटिंगला जावं लागेल आपल्याला सर्वांना, कारण की त्यांना आग्रह करेल आहे ना. मग आपण सर्व मिळून जाऊ, फॅमिली मिळून. मी तर झूमवर जॉईन करणार आहे, कारण की समोरच्या साहेब लोकांना प्रश्न सुद्धा विचारला जातो ना की की आमच्या अपंग लोकांसाठी काही प्रोसेस आहे का तुमच्या इथे? काहीतरी आपण प्रश्न विचारू शकतो त्यांना.
थेट पर्याय चॅट संदीप सोनटक्के. दाजी नमस्कार. बटन सूची.
दाजी नमस्कार संदीप दादा म्हणतात.
चॅट पर्याय अरुण पाटील 31. दिलीप दादा लाईक डन नमस्कार माझा. बटन सूचीमध्ये आहे 24 आयटम.
नमस्कार अरुण दादा, तुमचाच विषय चालू होता म्हणलं की उद्या लाईव्ह घ्यायचे की नाही म्हटलं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग अरुण दादाच्या याला पण जावं लागेल मीटिंगला म्हटलं, कारण की मी झूम मीटिंगवरच हँडल करणार आहे. कारण की जे मोठे अधिकारी असतात साहेब लोक, त्यांना विचारले जाताना प्रश्न की आमच्या अपंग लोकांसाठी काही सुविधा आहे का तुमच्या येथे आणि काही जॉब वेकेन्सी आहे का, जेणेकरून काहीतरी करू शकतो म्हणून.
Sandeep Sontakke like done button.
Okay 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 Sandeep दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी अरुण पाटील 31. दाजी अरुण पाटील 31. दाजी नमस्कार संदीप दादा नमस्कार.
दाजी नमस्कार अरुण दादा म्हणतात.
संदीप सोनटक्के. अरुण दादा नमस्कार बटन.
अरुण दादा नमस्कार संदीप दादा म्हणतात.
चॅट पर्याय पर्याय समाप्त. थेट 17 मिनिट 0 आता पाहत आहेत 6 लाईक.
तर विचार केला जातो <clears throat> का एखाद्या कंपनीमध्ये असले तर प्रश्न वेकेन्सी बरेच निघतात, कारण की माझे काका पण एका गाड्यांच्या कंपनीमध्ये आहे, पण ते तिथं घेऊन राहिले नाही म्हणतात का मुलांनी कलमा खूप केलता तिथं लोकांनी.
थेट पर्याय चॅट अरुण पाटील 31. 3 ते 6 पर्यंत माझ्या मीटिंगवर सर्वांना हजर राहायचा आहे. बटन.
ओके दादा, मी तर राहणार, कारण की मला तर
संदीप सोनटक्के. अरुण दादा नमस्कार बटन.
प्रश्न तर करावाच लागेल ना, काय काय असते त्याच्यामध्ये फॅसिलिटी काय काय असतात ते मला तर समजून घ्यावं लागेल, ते तर माझं महत्त्वाचं आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<clears throat> काय काय सांगतात मीटिंगमध्ये काय काय नाही.
अरुण संदीप सोनटक्के. अरुण दादा तुमची लाईव्ह नाही भेटत केव्हा असते बटन.
त्यांची लाईव्ह 3 वाजता असते, पण थोडं मीटिंग असते त्यांच्या मग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय थेट 18 1 आता पाहत आहेत 6 लाईक.
<clears throat> तर सर्वांनी या लाईव्हमध्ये <coughs> तर चालू आहे माझा प्रवास कशी.
थेट. समा. पर्याय. चॅट पर. संदीप सोनटक्के. श्री स्वामी समर्थ जय हरी विठ्ठल. बटण.
श्री स्वामी समर्थ.
सूचीमध्ये आहे. 30 आयटम.
जय हरी विठ्ठल.
संदीप सोनटक्के. अरुण दादा तुमची लाय. चॅट पर्याय.
आणि या पट सर्वांनी.
पर्याय. थेट. 19 मिनिट. एक आता पाहत आहेत. 6 लाईक. दोन आता पाहत आहेत.
दाजी दाजी गायब झाले वाटतं.
6 लाईक.
गायब नका होऊ हो दाजी, गायब झाले दाजी, ताई पण, कैलास दादा पण गायब झाले.
थेट. समाप्त. संकुचित केले. दिव्यांग मित्रा.
हे तर व्हॉट्सअप.
पर्याय. चॅट. संदीप सोनटक्के. तब्येत कशी आहे दादा? बटण.
आहे थोडं खोकला आहेच, आता गेले.
सूचीमध्ये आहे. संदीप सोनटक्के. श्री स्वामी समर्थ. संदीप चॅट निर चॅट. अरुण पाटील 31. दिलीप चॅट पर अरुण पाटील 31. दिलीप दादा, झूम मीटिंग रात्री 9 ते 10 कंटिन्यू असती आणि शनिवार मंगळवार दुपारी 11 ते 12. मंगळवारी आणि शनिवारी आपण क्वेश्चन विचारू शकतो. बटण.
ओके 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 दादा.
सूचीमध्ये आहे. अरुण पाटील 31.
कारण की माझ्यासाठी
दिलीप दादा, जॉब वगैरे नसतो, फक्त आपण बिझनेस करू शकतो. बटण.
बरं बरं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बिझनेसमध्ये थोडासा मला ते ट्रेनिंग घ्यावे लागेल, थोडं माहिती करून घ्यावं लागेल काय काय तर.
चॅट पर्याय. निर पर्याय.
मला पण म्हटले होते माझे मित्र की आपण अ,
समाप्त. थेट. 20 मिनिट. दोन आता पाहत आहेत.
जे मसाजचे तेल असते ते आपण विकू म्हणे, लाइटिंग विकू.
6 लाईक.
पण काय झालं, पण त्यांचं ते 2-3 मुलं नव्हते राजी झाले. ते गेले आपापल्या ठिकाणी. मग आमचं आम्हीच दोघं मागं बसलो.
एक आता पाहत आहेत.
कोणी राजी नव्हतं झालं दादा खरं म्हटलं तर.
6 लाईक.
मग तर आमचा बिझनेस वायाच गेला मग आमचा. तरी विकली शाळेतल्या शाळेत आम्ही.
20 मिनिटे 48 सेकंद. एक आता पाहत आहे. 20 मिनिटे. एक आता पहा. कॅमेरा एक थेट. दिली. बट थेट. पर्याय. निर चॅट. संदीप सोनटक्के. चहा. Button.
Okay, okay, okay.
Sandeep Sontakke. तब्येतची काळजी घ्या दादा. बटण.
ओके, ओके दादा.
चॅट पर्याय.
नक्की, नक्की.
निर पर्याय. थेट. 21 मिनिट. दोन आता पाहत आहेत. 6 लाईक.
या सर्वांनी लाईव्हमध्ये पटापट. तर काय म्हणता मग?
कॅमेरा माय फीड I. Sandeep Sontakke. तब्येत कशी? अरुण संदीप चॅट पर्याय. संदीप सोनटक्के. तब्येतची काळजी घ्या दादा. बटण. सूचीमध्ये आहे. चॅट पर्याय. थेट. 21. 3 आता पाहत आहेत. 6 लाईक. 1 थेट. पर्याय.
संदीप सोनटक्के. श्री स्वामी समर्थ जय हरी विठ्ठल श्री
श्री स्वामी समर्थ जय हरी विठ्ठल.
श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला पण.
मेसेज पुनरावलोकनासाठी मेसेज रुपारी मो. जय भीम जय शिवराय नमस्कार दादा बटन.
जय जय शिवराय जय भीम ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये निर्मा चॅट रुपारी मो.
स्वागत आहे रुपाली ताई आपलं लाईव्ह मध्ये.
जय भीम जय शिवराय मेसेज पहा. मेसेज पहा. रुपारी रुपारी मो. लाईक केले दादा.
ओके ओके, thank you ताई.
अरुण पाटील 31. संदीप दादा, माझी लाईव्ह 3 ते 4 असती, पण उद्या मीटिंग आहे माझी. तर थोडा जास्त.
हो, उद्या meeting आहे त्यांची.
चॅट पर्याय पर्याय सम थेट 22 1 आता पाहत आहेत 8 लाईक.
<clears throat> तर सर्वांनी या पटपट लाईव्ह मध्ये आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, नवीन असेल तर.
थेट पर्याय चॅट अरुण पाटील 31. रुपाली ताई नमस्कार.
रुपाली ताई नमस्कार, अरुण दादा म्हणतात.
सूचीमध्ये आहे. चॅट पर्याय पर्याय थेट 22 मिनिट 0 आता पाहत आहेत 8 लाईक.
शशिगा तेरे हुस्न तू <laughs> लांब आहे बरं काय, खूप लांब आहे तिच्या बाहेर बाहेर आहे मी लगे दरवाजाच्या पुढं.
22 थेट पर्याय चॅट अरुण पाटील 31. रुपाली ताई नमस्कार.
रुपाली ताई नमस्कार.
पर्याय थेट 23 0 आता पाहत आहेत 8 लाईक.
थोडं फेसबुकला व्हिडिओ शेअर करतो.
पर्याय पर्याय.
एकच मिनिट हा मित्रांनो.
पॉपअप शेअर करा. शेअर करा निवडले. व्हॉट्सॲप मेसेज न्यूज यूट्यूब पर्याय बटन कॅमेरा मायक्रोफोन चॅट पर्याय निर्माण कर फाईल.